श्री स्वामी समर्थ. स्वामींची नित्यसेवा कशी करायची हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर तुम्हाला रोज कुठल्याही एका वेळेला ही सेवा करायची आहे. तुमचे अनेक प्रश्न आहेत, तुम्हाला मार्ग मिळत नाही किंवा जीवनामध्ये खूप दुःख आहे, संकट आहे, तर या सर्वांतून बाहेर पडण्यासाठी ही सेवा खूप प्रभावी सेवा आहे. तर तुम्हाला रोज स्वामी चरित्र सारामृतचे 3 अध्याय पठण करायचे आहे, तारक मंत्र आणि त्याचबरोबर 11 माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जर रोज 11 माळी जप करणं जमत नसेल तर तुम्ही 3 माळी करू शकता किंवा 1 माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. आता रोज स्वामी चरित्र सारामृतचे 3 अध्याय पठण केल्याने तुमच्या 7 दिवसामध्ये एक पारायण होते. हे बघा, स्वामी तुमचं 7 दिवसामध्ये एक पारायण असेल, असे तुम्ही कंटिन्यू करत राहा. सतत तुम्ही ही सेवा केल्याने तुमचे अनेक प्रश्न सुटतील, स्वामी तुमची मदत करतील, स्वामी सदैव तुमच्या पाठीशी राहतील. तुमचे जे संकट तुमच्यावरती आहे ते संकट स्वामी दूर करतील. ही सेवा तुम्ही नित्य नियमाने रोज करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.